नमस्कार, मी सुभाष मिसाळ, मोटिवेशनल स्पीकर आणि counsellor, medical admission process, Jay Vijay ACADEMY and career guidance, Akluj. विद्यार्थ्यांनी पालक मित्र हो, आज मी काही काउन्सिलिंगविषयीचे अपडेट्स घेऊन आपल्यासमोर आलेलो आहे. ते म्हणजे आपली ही मेडिकल ॲडमिशन प्रोसेसची काउन्सिलिंग कधी चालू होईल याविषयीची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत सर्वांनी पहा. तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन दाबा की जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन मेडिकल ॲडमिशनविषयीचे व्हिडिओज पाहण्यास मिळतील. नीट रिझल्ट लागला. रिझल्टमधील जे रँक आहेत ते रँक 500च्या वरचे जे विद्यार्थी आहेत अशा विद्यार्थ्यांचे खूप छान आले, मनासारखे आले. परंतु 500पासून खाली आणि 450पासून खाली जे रँक आलेले आहेत ते मात्र आपल्या मनासारखे आलेले नाहीत, खूप जास्त आलेले आहेत. त्यामुळे आपण सगळेजण गोंधळलेले आहात. नेमका काय निर्णय घ्यावा हे आपणास समजत नाही. परंतु तरीही जे काही आमच्याशी कनेक्ट झालेले विद्यार्थी आहेत त्यांना आम्ही योग्य प्रकारे मार्गदर्शन करून आपणास ॲडमिशन मिळेल का, कुठे मिळेल, महाराष्ट्रात मिळेल का, गव्हर्मेंट मिळेल, प्रायव्हेट मिळेल, डीम मिळेल का आउट ऑफ स्टेट मिळेल का, लो बजेट असेल तर आउट ऑफ कंट्री, अशा स्वरूपाचं मार्गदर्शन सूचना सर्व विद्यार्थ्यांना आम्ही देतोय. परंतु सर्वांच्या मनामध्ये एकच प्रश्न आहे आणि तो म्हणजे काउन्सिलिंग प्रोसेस कधी चालू होणार. काउन्सिलिंग प्रोसेस चालू तर होईलच, परंतु त्यापूर्वी जो आपला रिझल्ट आहे तो रिझल्ट NTAकडून जाहीर करण्यात आला, परंतु अजूनही या ठिकाणी काही पिटिशन्स चालू आहेत आणि त्या म्हणजे मध्य प्रदेश असतील, गुजरात असेल किंवा राजस्थान शिखर असेल, अशा ठिकाणच्या पिटिशन्स चालू आहेत. मध्य प्रदेशमधील जे 75 विद्यार्थी होते या 75 विद्यार्थ्यांचा जो रिझल्ट आहे तो रिझल्ट राखून ठेवावा आणि इतर विद्यार्थ्यांचा रिझल्ट जाहीर करावा अशा सूचना माननीय इंदोर हायकोर्टाने दिल्यानुसार रिझल्ट या ठिकाणी जाहीर केलेला आहे. म्हणजेच अजून ते 75 विद्यार्थी याच्यामध्ये ॲड होणार आहेत आणि त्याची जी सुनावणी आहे ते 23 जूनला आहे.
म्हणजेच या सुनावणीमध्ये जर या 75 विद्यार्थ्यांना रिनीट घ्या अशी ऑर्डर माननीय हायकोर्टाकडून देण्यात आली तर त्यांची रिनीट होईल. ग्रेस मार्क द्या म्हणलं तर ग्रेस मार्क देतील किंवा जैशी ती परिस्थिती ठेवा तरीसुद्धा हे 75 विद्यार्थी या रिझल्टमध्ये ॲड होणार आहेत आणि त्यामुळे साहजिकच जो आपला रँक आहे तो रँक थोडासा चेंज होणार आहे. थोडक्यात नंतर आपल्याला रिवाइज्ड रिझल्ट येणार आहे, जो की गेल्या वर्षी आपल्याला 3 वेळेला आला होता. या वेळेला सुद्धा दुसऱ्यांदा आपल्याला रिवाइज रिझल्ट येईल, ज्याच्यामध्ये 75 विद्यार्थी ॲड केले जातील. मग ते रिनीट घेऊन असू देत, ग्रेस मार्क देऊन असू देत किंवा जैशी ती परिस्थिती असू ठेवून असू देत, परंतु त्यांना समावेश करून घेऊन नंतर या ठिकाणी आपल्याला रिवाइज्ड रिझल्ट येण्याची दाट शक्यता आहे. म्हणजेच 23 जूनला हा निर्णय होईल आणि हा निर्णय झाल्यानंतर पहिल्यांदा NMCकडून भारतातील जे MBBS असतील, BDS असतील, BMS, BHMS, जे काही सर्व मेडिकल फॅकल्टीचे जे सर्व कोर्सेस आहेत आणि त्याचे जे कॉलेज आहेत त्यांना परमिशन असतील, न्यू कॉलेजला परमिशन असतील किंवा काही कॉलेजकडून या ठिकाणी जे सीट्स आहेत त्या सीट्स इन्क्रीज करण्याची डिमांड्स या ठिकाणी NMCकडे केलेली असते. ते सीट्स इन्क्रीज करण्यासंबंध संदर्भातल्या जे या ठिकाणी मान्यता असेल या सर्व मान्यता काउन्सिलिंगपूर्वी NMCकडून देण्यात येतात. थोडक्यात MBBSचे किती नवीन कॉलेज वाढले, कोणत्या MBBS कॉलेजला सीट्स वाढले, BMSचे नवीन कॉलेज किती वाढले, त्याच्या सीट्स किती वाढलेत, BMS असेल, ज्या सर्व कॉलेजच्या कॉलेज किती वाढलेत आणि त्यांच्या सीट किती वाढलेत याची इत्यंभूत माहिती NMCकडून या ठिकाणी जाहीर करण्यात येते, त्याला मान्यता देण्यात येते. त्यानंतर PWD विषयीचं नोटीस या ठिकाणी येतं की त्यांचे जे डॉक्युमेंट्स आहेत ते डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन आणि त्यांची जी तपासणी आहे ती तपासणी करण्यासाठी काही ठराविक सेंटरची या ठिकाणी यादी दिली जाते आणि ते सेंटरवर जाऊन आपल्याला तपासणी करून तशा पद्धतीचं PWDसाठी सर्टिफिकेट आपल्याला घ्यावं लागतं. यानंतर NRIचं या ठिकाणी नोटिफिकेशन येतं आणि हे सगळं झाल्यानंतर या ठिकाणी ऑल इंडियाची पहिल्या राऊंडचं या ठिकाणी नोटिफिकेशन येतं. म्हणजे साधारणपणे या सर्व प्रोसेसला 1 जुलैपर्यंत किंवा त्याहीपेक्षा जास्त वेळ लागू शकतो. थोडक्यात 1 जुलैपर्यंत तरी आपली काउन्सिलिंग प्रोसेस या ठिकाणी चालू होऊ शकत नाही. त्यानंतर या ठिकाणी कधी चालू होईल हे आपणास इत्यंभूत सांगितलं जाईल. आपला हा चॅनल आहे तो अतिशय ऑथेंटिक आहे. ऑथेंटिकपणे माहिती फक्त आम्ही देतो, जी खरी आहे हीच माहिती त्या ठिकाणी आपल्यासमोर देण्याचा आमचा प्रयत्न असतो. जे 75 विद्यार्थी आहेत यांच्या रिझल्टचा निर्णय या ठिकाणी घेऊन आपल्याला या ठिकाणी नवीन रिवाइज रिझल्टसुद्धा येण्याची शक्यता आहे. परंतु हे सर्व अंदाज असतात. जे काही निर्णय असतात ते निर्णय NTAकडून घेतले जातात किंवा पिटिशन दरम्यान मान्य हायकोर्टाकडून, मान्य न्यायालयामार्फत हे निर्णय सर्व घेतले जातात. फक्त आपल्याला अधिकची माहिती मिळावी म्हणून अनुभवावरनं आणि अंदाजी माहिती आपणासमोर या ठिकाणी दिली जाते. तसंच दुसरा एक विषय आहे तो म्हणजे आपल्याला जर खूप कमी मार्क्स आहेत, जस्ट एलिजिबल असाल तरीसुद्धा आपणास MBBS आणि BMSसाठी ॲडमिशन अगदी ऑथेंटिकपणे आणि काउन्सिलिंगमध्ये ट्रान्सपरन्सी ठेवून या ठिकाणी आमच्या चॅनलकडून करून दिलं जातं, आमच्या Jay Vijay ACADEMY करून दिलं जातं. असे कोणीही विद्यार्थी असतील तर त्यांनी या ठिकाणी संपर्क साधावा. फक्त काउन्सिलिंगमध्ये या ठिकाणी ॲडमिशन करून दिलं जाईल. कोणतंही भारतातील एकही सीट या ठिकाणी ऑनलाईनशिवाय भरली जात नाही, हे या ठिकाणी सर्वांना माहिती असू द्या, मॅनेजमेंट असू द्या, NRI असू द्या किंवा इतर कुठलंही सीट असू द्या, हे ऑनलाईनच या ठिकाणी प्रोसेस असते. त्यामुळे इतर ठिकाणी कोणीही या ठिकाणी फसू नये की जेणेकरून या ठिकाणी आपला खूप मोठा लॉस होईल, आपलं वर्ष वाया जाईल. अशी कोणतेही या ठिकाणी आमिषाला कोणीही बळी पडू नका. काउन्सिलिंगद्वारेच ॲडमिशन करा, काउन्सिलिंगमध्येच घुसा, तुमचं योग्य प्रकारे ॲडमिशन या ठिकाणी होईल. आम्ही या ठिकाणी आपणास जर टॉपचा स्कोअर असेल तरी या ठिकाणी महाराष्ट्रामधील किंवा भारत देशामधील कोणत्याही टॉप कॉलेजला ॲडमिशन चांगल्या पद्धतीनं चॉईस फिलिंग प्रेफरन्स भरून या ठिकाणी करून देत असतो. आपला जर खूप कमी स्कोअर असेल तर तशा पद्धतीचं ॲडमिशन आपल्या बजेटप्रमाणे ॲडमिशन करून देत देत असतो. अशा पद्धतीनं या ठिकाणी ॲडमिशनची संपूर्णपणे जी जबाबदारी आहे ती आम्ही घेऊन तुमचं ॲडमिशन करून देत असतो. तर आपण या ठिकाणी असं कोणी असाल, कोणाची काही डिमांड असेल तर आमच्याशी संपर्क साधा, कॉल करा किंवा या ठिकाणी प्रत्यक्ष येऊन भेटा. तुम्हाला इत्यंभूत सर्व माहिती दिली जाईल. जो चालू वर्षीचा कट ऑफ आहे, मी MBBS cut off government सांगितलेलंच आहे. साधारणपणे 509 ते 505च्या आसपास ओपनचा गव्हर्मेंट कॉलेजचा कट ऑफ येईल आणि नंतर प्रायव्हेट कॉलेजचा कट ऑफ मात्र लगेचच, कारण प्रचंड विद्यार्थी आहेत, साधारणपणे 490च्या आसपास येईल. ही पाठीमागच्या क्लिपमध्ये सांगितलेलं आहे. कॅटेगरीचा कट ऑफ जो आहे त्यापेक्षा थोडासा कमी, साधारणपणे OBC असेल, EWS असेल, SEBC असेल, ओपन असेल, यांना या ठिकाणी 480 ते 490च्या आतमध्ये ज्या विद्यार्थ्यांना मार्क्स आहेत त्यांना गव्हर्मेंट कॉलेज मिळणार नाही, प्रायव्हेट कॉलेज मिळणार नाही. ज्यांना या ठिकाणी कॅटेगरी SC किंवा STचे विद्यार्थी असतील अशा विद्यार्थ्यांना या ठिकाणी साधारणपणे 475च्या दरम्यान 565, सॉरी 465 किंवा 470च्या दरम्यान या ठिकाणी कट ऑफ येऊ शकतो, प्लस मायनस यामध्ये होऊ शकतो. त्या दृष्टीनं आपण या ठिकाणी पुढील नियोजन करावं. जर आपल्या काही शंका असतील तर आम्हाला अवश्य कॉल करा. ही सर्व जी माहिती आहे ती आपल्याला माहितीस्तव आणि एक्स्ट्रा नॉलेजसाठी या ठिकाणी दिलेली आहे. हा फक्त अंदाज आहे. सर्व जे काही निर्णय घ्यायचे ते NTA किंवा माननीय न्यायालयाकडून घेण्यात येतात. आज बस इतकंच. All the best. धन्यवाद.